नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक नवीन विषयावर बोलणार आहोत. एक नवीन बातमी आलेली आहे की मोफत एस टी बाबत महामंडळाचा मोठा निर्णय. मोफत एस टी बाबत महामंडळाचा मोठा निर्णय, पहा नवीन G R get free S T travel. Get free S T travel. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ M S R T C ही महाराष्ट्राच्या विकासाची एक महत्त्वपूर्ण संस्था म्हणून ओळखली जाते. गेल्या अनेक दशकांपासून एम एस आर टी सीने राज्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोलाचे योगदान दिले आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात क्रांतिकारक बदल घडवून आणण्यात या संस्थेची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. एम एस आर टी सीच्या विकासात्मक कार्याचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी उचललेली पावले. महाराष्ट्र सरकारने महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या क्रांतिकारी निर्णयामुळे महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला मोठी चालना मिळाली आहे. पूर्वी अनेक महिला आर्थिक अडचणींमुळे घराबाहेर पडू शकत नव्हत्या. मात्र आता त्या सुरक्षितपणे नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि इतर कामांसाठी दूरवर प्रवास करू शकत आहेत. विशेषतः ग्रामीण भागात महिलांसाठी ही योजना वरदान ठरली असून अनेक तरुणींना शहरी भागात जाऊन उच्च शिक्षण घेणे किंवा चांगल्या नोकरीच्या संधी शोधणे शक्य झाले आहे. एम एस आर टी सीने आणि एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे सर्व वय वयोगटातील प्रवाशांसाठी मोफत प्रवास योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनेमुळे त्यांच्या दैनंदिन खर्चात मोठी बचत होत असून त्यांना आपल्या गरजांसाठी अधिकाधिक प्रवास करणे शक्य होत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दूरवर जाणे सोयीस्कर झाले आहे, तर ज्येष्ठ नागरिकांना वैद्यकीय उपचार किंवा कौटुंबिक कार्यक्रमांसाठी प्रवास करणे सुलभ झाले आहे. M S M S R T सीचे वाहतूक जाळे महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये विस्तारले आहे. या विस्तृत नेटवर्कमुळे नागरिकांना राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात सहजपणे प्रवास करता येतो. ग्रामीण भागातील नागरिकांना शहरी भागाशी जोडण्यात एस टी सेवा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे.
दुर्गम भागातील गावांना मुख्य रस्त्याशी जोडणे, तालुका आणि जिल्हा मुख्यालयाशी संपर्क साधणे यासाठी एस टी सेवा आवश्यक ठरत आहे. याशिवाय शेजारील राज्याशी वाहतूक सेवा जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळे आंतरराज्यीय प्रवास सुलभ झाला आहे. पर्यावरण पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनेही एम एस आर टी सीच्या या नवीन योजना महत्त्वपूर्ण ठरत आहेत. सार्वजनिक वाहतुकीच्या वाढत्या वापरामुळे खाजगी वाहनांना वापर कमी होत आहे. यामुळे कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट होत आहे. शहरी भागात वाहतूक कोंडी कमी होऊन इंधनाची बचत होत आहे. परिणामी शहरी आणि ग्रामीण भागातील वाहतूक व्यवस्था अधिक कार्यक्षम होत आहे. एम एस आर टी सीने केवळ वाहतूक सेवाच नव्हे तर सामाजिक जबाबदारी उत्तमरित्या पेलली आहे. अपंग व्यक्ती, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विशेष सवलती दिल्या आहेत जातात. बस स्थानकावर स्वच्छतागृहे, पिण्याचे पाणी, विश्रांतीगृहे अशा मूलभूत सुविधा पुरवल्या जातात. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी वाहनांची नियमित देखभाल केली जाते आणि चालक वाहकांना विशेष प्रशिक्षण दिले जाते. एम एस आर टी सीच्या या विविध उपक्रमांमुळे महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक विकासाला मोठी चालना मिळत आहे. महिला सक्षमीकरण, शिक्षण प्रसार, आरोग्य सेवांचा विस्तार, रोजगार निर्मिती अशा अनेक क्षेत्रात एम एस आर टी सीचे योगदान महत्त्वपूर्ण ठरत आहे. ग्रामीण भागांचा विकास आणि शहरी भागांशी त्यांचे कनेक्टिव्हिटी वाढवण्यात M S M S R T सीची भूमिका अनन्यसाधारण आहे. तथापि एम एस आर टी सीपुढे काही महत्त्वाच्या आव्हाने देखील आहेत. वाढती लोकसंख्या, झपाट्याने होत असलेले शहरीकरण, वाहतूक कोंडी आणि वाढते प्रदूषण या मात यावर मात करण्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर, सेवांचे आधुनिकीकरण आणि कार्यक्षमता वाढवणे आवश्यक आहे. या आव्हानांना तोंड देण्यासाठी M M S R T सीने अनेक पावले उचलली आहेत. एम एस आर टी सीने आतापर्यंत दाखवलेल्या कार्यक्षमतेवरून असे म्हणता येईल की ही संस्था भविष्यातही महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत राहील. एम एस आर टी सीने आतापर्यंत दाखवलेल्या कार्यक्षमतेवरून असे म्हणता येईल की ही संस्था भविष्यातही महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावेल. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही कोणत्याही राज्याच्या विकासाची मूलभूत गरज असते. एम एस आर टी C या जबाबदारीचे वाह वहन अत्यंत कुशलतेने करत आहे. महाराष्ट्राच्या विकास यात्रेत M S R T C हा एक महत्त्वपूर्ण स्तंभ ठरला आहे.